नमस्कार. आज गुरुवार, अमृतवाणीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे श्री गुरूंचं स्मरण करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज एकोणीस फेब्रुवारी, हिंदू राष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा तारखेनुसार जन्मदिवस आहे. त्याचबरोबर राष्ट्रसंघाचे द्वितीय सरसंघचालक पूजनीय माधव सदाशिव गोळवलकर तथा गोळवलकर गुरुजी यांचा सुद्धा आज तारखेनुसार हा जन्मदिवस आहे. हा विलक्षण असा योगायोग आहे. राष्ट्रसंघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार पूजनीय यांचा जन्म वर्षप्रतिपदेला झाला, गुढीपाडव्याच्या दिवशी झाला. त्यांनी संघाची स्थापना केली. आपल्या भाषणामध्ये बोलताना त्यांनी नेहमी सांगितलं की आपण सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर कोणाचा आदर्श ठेवावा, तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. ज्या काळामध्ये पाच पाच पातशाह या ठिकाणी राज्य करत होत्या, त्या काळामध्ये एक हिंदूंचं स्वतंत्र सिंहासन त्यांनी या ठिकाणी उभं केलं. खरं तर ते बंगलोरला राहिले असते शहाजीराजांबरोबर, तर आरामात राहिले असते, परंतु आपल्या जहागिरीमध्ये जिजाबाई आल्या आणि त्यांनी ठरवलं की या देशाला मुक्त करायचं आणि माझ्या पुत्राच्या हातून मी हे कार्य घडवून आणेन. आणि ज्या पुणे शहरामध्ये गाढवाचा नांगर फिरला होता त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताने सोन्याचा फळ लावून त्यांनी ती जमीन रांगरली. कसबा पेठ गणपतीची पुन्हा एकदा स्थापना केली आणि लाल महाल हा पुण्यामध्ये बांधून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी राजे आणि जिजाऊ मासाहेब राहायला लागल्या. आणि थोड्याच दिवसामध्ये ह्या बाल शिवाजीला त्यांनी असं काही तयार केलं, अनेक गोष्टी, रामायण महाभारतातल्या गोष्टी, वीर पुरुषांच्या गोष्टी, आणि अशाने त्यांच्या मनातला तेजस्वी भाव हा निर्माण केला. आपण कृष्ण झालं पाहिजे, आपण राम झालं पाहिजे, आपण हनुमान झालं पाहिजे, अशा तऱ्हेची भावना त्यांच्या हृदयामध्ये जागवणाऱ्या असा जिजाऊ मासाहेब होत्या.
आणि पहिला तोरणा जिंकून त्यांनी स्वराज्याची सुरुवात केली. आणि मग अनंत संकटं आली. शहाजीराजांना पकडण्यात आलं, त्यांना सोडवलं. अनेक अफजल खान आला, शाहिस्ते खान आला, अनेक लोक आले स्वराज्यावर चालून, त्यांच्याशी तोंड दिलं. मिर्झा राजे जयसिंगांमुळे त्यांना आग्र्याला जायला लागलं. तिथे औरंगजेबाने त्यांना अटकेत ठेवलं. तिथून ते सुटून आले. आल्यानंतर इथे राज्याभिषेक करून घेतला आणि त्या औरंगजेबाच्या नाकावर टिचून एक स्वतंत्र हिंदू साम्राज्य या ठिकाणी उभं केलं. असे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचं वेगळेपण कसं आहे आणि त्या हिंदू धर्माचे किती अभिमानी होते. त्यांनी आपल्या पुत्राचं नाव संभाजी ठेवलं, शिवशंभू ठेवलं, शंकराचं नाव ठेवलं आणि दुसऱ्या पुत्राचं नाव ठेवलं राजाराम. अशी नावं आपल्या पुत्रांची, देवादेवतांची त्यांनी नावं ठेवली. ठिकठिकाणी ज्या ठिकाणी मंदिरांच्या मशिदी झाल्या होत्या त्यांच्या पुन्हा त्याची मंदिरं त्यांनी उभी केली आणि एक प्रकारचा दरारा छत्रपती शिवाजी महाराजांनी हा उभा केला. ज्या काळामध्ये कोणालाही मुसलमान केलं जायचं त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी नेताजी पालकरांना पुन्हा मुसलमान धर्मातून हिंदू धर्मामध्ये आणलं आणि एक प्रकारचा मार्ग लोकांना दाखवून दिला, आरमाराची स्थापना केली. असे दूरदृष्टीचे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्यामुळे आज आपला भारत देश हा सर्वात पुढे आहे. त्यांच्या तोच पराक्रम नंतर मराठ्यांनी हा गाजवला. अटकेपार भगवे झेंडे लावले, पानिपतावरचा बदला घेतला आणि दिल्ली अनेक वर्ष ताब्यामध्ये ठेवली आणि मराठ्यांच्या पराक्रमाचा दरारा हा संपूर्ण हिंदुस्थानवर हा फिरलेला होता. म्हणून आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये काय आहे तर चटणी भाकरी आहे, कारण पक्कच्या खायला वेळ कुठे आहे आमच्या लोकांना. ते सतत देशासाठी म्हणून लढले. नाही त्याचं पानिपतावर मराठ्यांना जायचं काय काम होतं, परंतु आपल्या देशावरचं आक्रमण आहे, त्याला आपण तोंड दिलं पाहिजे. आणि म्हणून दोन लाखाची फौज घेऊन पेशवे या ठिकाणी निघाले आणि त्यांनी त्या अब्दालीशी सामना केला. त्याचं एवढं नुकसान झालं की तो पुन्हा कधीही त्याने हिंदुस्थानवर स्वारी करण्याची हिंमत केली नाही. आणि जो नजीब खान रोहला होता त्याला नंतरच्या दहा वर्षामध्ये महादजी शिंदे यांनी नेस्तनाबूत करून टाकलं. त्याचं साम्राज्य काय त्याला थडग्यातून बाहेर काढून त्याचं विटंबना केली आणि पानिपताचा सूड उगवला.
असे मराठी साम्राज्य, असा जरीपटका, असा भगवा झेंडा ज्यांच्या स्फूर्तीमुळे, ज्यांच्या उक्तीमुळे हा फिरला ते छत्रपती शिवाजी महाराज. समर्थ रामदास स्वामी त्यांचं वर्णन करतात. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, शिवरायास आठवावे, जीवन तृणवत मानावे आणि सर्वीकडे राज्य करावे जिकडे तिकडे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन करणाऱ्याच्या रामदास स्वामी आणि त्या रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा ना कायम ही साथ दिलेली ही आपल्याला ही दिसते. छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांच्यावर जो मुजरा म्हणून जी कविता आहे ती आज आपण या ठिकाणी सादर करूया. मी लिहिलेली ही कविता आपल्या सगळ्यांना नक्कीच आवडेल. मुजरा माझा घ्यावा आजी छत्रपती महाराज, मुजरा माझा घ्यावा आजी छत्रपती महाराज, शिवाजी छत्रपती महाराज. शिवनेरीवर तुम्ही जन्मला, भाग्योदय राष्ट्राचा झाला. शिवनेरीवर तुम्ही जन्मला, भाग्योदय राष्ट्राचा झाला. रावण दहनासाठी येथे प्रभू रामाचा जन्म झाला. कंस वधाया श्रीकृष्ण रूपी, कंस वधाया श्रीकृष्ण रूपी, तुम्हीच की महाराज. मुजरा माझा घ्यावा आजी छत्रपती महाराज, शिवाजी छत्रपती महाराज. अन्यायाच्या विरुद्ध लढण्या वीर मराठा जागा केला. अठरा पगड या जाती मधुनी शूर मावळा उभा राहिला. या रयतेचे भाग्यविधाते, या रयतेचे भाग्यविधाते, तुम्हीच की महाराज, तुम्हीच की महाराज, तुम्हीच की महाराज. मुजरा माझा घ्यावा आजी छत्रपती महाराज, शिवाजी छत्रपती महाराज. शपथ घेऊनी रोहिडेश्वरी अभिषेक केला रक्ताचा, स्वराज्य व्हावे श्रींची इच्छा. हर बोला महादेवाचा. तोरण्यावरी झेंडा रोविला तुम्हीच की महाराज. मुजरा घ्यावा माझा आजी छत्रपती महाराज शिवाजी छत्रपती महाराज. अफजल खानाला परास्त केला, शाहिस्त्याला हकलून दिला. झोपविला जोहर सिद्धीला, बाजी घोरपडे आडवा केला. सर्व संकटा पुरून उरला तुम्हीच की महाराज. मुजरा माझा घ्यावा आजी छत्रपती महाराज शिवाजी छत्रपती महाराज. औरंग्याला दाबून हिसका, आग्र्याहूनही सुटून आला. पोर्तुगीज डच इंग्रज यांना दाबून पायी तुम्ही ठेवला. कल्याणला आरमार स्थापिले तुम्हीच की महाराज. मुजरा माझा घ्यावा आजी छत्रपती महाराज शिवाजी छत्रपती महाराज. डंका हिंदू साम्राज्याचा जगतामध्ये गाजविला. डंका हिंदू साम्राज्याचा डंका जगती गाजविला. झुकती विदेशी माना पुढती, झुकती विदेशी माना पुढती, हिंदू सिंहासनी बसला, हिंदू सिंहासनी बसला. स्वाभिमानाने हिंदू उठवला तुम्हीच की महाराज. मुजरा माझा घ्यावा आजी छत्रपती महाराज शिवाजी छत्रपती महाराज. स्वतंत्र भारत करण्यासाठी प्रेरक शक्ती तुम्ही होता. स्वतंत्र भारत करण्यासाठी प्रेरक शक्ती तुम्ही होता. क्रांतिवीर अन राष्ट्रनेत्यांचा राजे तुम्ही आदर्श होता.
क्रांतिवीर अन राष्ट्र नेत्यांचा राजे तुम्ही आदर्शच होता. हृदयांमध्ये भारतीयांच्या तुम्हीच की महाराज. हृदयामध्ये भारतीयांच्या तुम्हीच की महाराज. मुजरा माझा घ्यावा आजी छत्रपती महाराज, शिवाजी छत्रपती महाराज, शिवाजी छत्रपती महाराज. असे छत्रपती शिवाजी महाराज की त्या कविभूषणाने सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर या ठिकाणी कोणीच हिंदू शिल्लक राहिला नसता, प्रत्येकाची सुनता झाली असती. अशा या हिंदू साम्राज्याचे उद्गाते, हिंदू सिंहासनाधिष्ठित छत्रपती शिवाजी महाराज, गो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, क्षत्रिय कुलावतंस, राजाधिराज, श्रीमान योगी जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. त्यांना खूप खूप अभिवादन, नमस्कार आणि जयंतीनिमित्त पुनश्च एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा. आजचा ही अमृतवाणी आपल्याला कशी वाटली ती अवश्य जर लवकर कळवा. पुन्हा एकदा श्री गुरूंचं स्मरण करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.